नमस्कार, आपणा सर्वांचं स्वागत आहे. आपण बघत आहोत की या निवडणुकीमध्ये प्रत्येकजण प्रचारामध्ये एकदम जल्लोषात प्रत्येकजण ज्याचा त्याचा प्रचार करत आहे. आता आपण इथे सादतपूर फाट्यावर आहोत आणि इथे जी तरुणांची जी गर्दी दिसते ही एकलव्य संघटना असेल, आदिवासी वादळ ग्रुप असेल, यांचा मोठा जल्लोष इथं दिसतोय. तो कशा संदर्भात आहे तर यांनी जे निवडणुकीमध्ये आपल्या शिर्डी विधानसभेसाठी BJPला सपोर्ट केलेला आहे आणि असे तरुण वर्ग आहे ते कशासाठी सपोर्ट केला आणि त्यांचं काय, त्यांच्याशी आपण हितगुज करणार आहोत. नमस्कार.
नमस्कार. बोला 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 बोला.
आपल्या एकलव्य संघटनेच्या वतीने आपण आदिवासी वादळ ग्रुपच्या वतीने आपण बीजेपीला सपोर्ट केला, याचं कारण सांगता येईल आपल्याला?
आदिवासी वादळ ग्रुप. साहेबांचे काम भारी आहे. आम्ही पंचकृषीतले सगळे आदिवासी. तर मी आदिवासी वादळ ग्रुप संस्थापक अध्यक्ष प्रशांत बर्डे. तर साहेबांचे काम म्हणजे साहेबांना प्रत्येक जे काम सांगितलं आम्ही आदिवासी समाजाबद्दल, साहेबांनी ते लगेच पूर्ण केलेले. आदिवासी वस्तीत ब्लॉक असू, घरकुल असू, जे आमच्या जमिनी गुंतलेल्या होत्या त्या सुद्धा साहेबांनी सोडून दिलेले. आम्हाला अक्षरशः आम्हाला दोन दोन नळे पाण्याचे, एक प्यायचा वेगळा, वापरायचा वेगळा. तर साहेबांनी आम्हाला कुठली कमी केली नाही, त्याच्यामुळे आम्ही साहेबांच्या पाठीमागे आहे. त्याच्यामुळे आम्ही सगळे साहेबांची एकनिष्ठ आहे.
विशेषतः आम्हाला ती लाडकी बहीण दिली, आम्हाला त्याचा खूप अभिमान आहे. कारण की आम्ही इथनं हातावरले माणसं असताना आम्हाला लाडकी बहीणचा आमच्या लेडीज माणसाला आधार हा लय मोठा भेटलेला आहे.
नाही, विरोधकांचं काम काहीच नाही. विरोधक म्हणजे शून्य आहे. विरोधकांचं कशाचंही काही नाही, त्यांना बोलायलाही मुद्दा नाही आहे. ते बळच कुठलाही पण मुद्दा घेऊन दहशत वगैरे बोलताय, तर इथं कुठल्याही प्रकारची दहशत नाही आहे, हे 100% खरं आहे.
हा, खरंच विखे पाटलांची खरंच दहशत आहे का आदिवासी समाजावर? त्या लोकांना काय?
नाही नाही, अशी कुठली दहशत नाही.
डॉक्टर साहेबांनी खरंच आमच्या मनोगत आम्हाला आजपर्यंत नेता आमच्या समोर आलेला नाही, कोणताही नेता आले नाही, पण आमचे डॉक्टर सुजय विखे दादा यांनी आमच्या घरी आलेले आहे. आणि हे विरोधक येत्या रात्रीचे आमच्या संग बॅनर देत्या, फोटो काढता. रात्री काय येता तुम्ही? दिवसा या ना, दिवसाला तुम्हाला कोणती भीती वाटते?
तोंड नाही दाखवायला, दिवसा यायला तोंडच नाही दाखवायला विरोधकांना, तोंडच नाही दाखवायला, त्याच्यामुळे ते रात्रीचे येत्या.
आतापर्यंत
समाजावर कधी कमी प्रेम केलेलं नाही. आदिवासी समाजावर विखे परिवाराचं सदैव प्रेम आहे आणि 100% पुढेही राहील. आज आम्ही पूर्ण दिवस वेळ काढून आपल्या पंचक्रोशीतील सर्व आदिवासी समाज बांधवांना जाऊन साहेबांचा प्रचार करत आहोत. पूर्ण आदिवासी समाजाला विखे पाटलांचे कार्य समजून सांगत आहोत आणि आपली निशाणी 1 नंबर बटन कमळ सांगत आहोत. त्यासाठी आज आम्ही घरून सकाळी 8 वाजल्यापासून आपल्या पूर्ण पंचक्रोशीतील गावातील आदिवासी समाज हा जागा करत आहोत.
आदिवासी समाजातील महिलांच्या काय प्रतिक्रिया आहे?
आदिवासी महिला सगळ्यात जास्त लाडकी बहीण योजनेमुळे सर्वात जास्त खुश आहेत. आमची बऱ्याच कुटुंबांची परिस्थिती अशी होती आणि आता दिवाळीत पण लाडकी बहीण योजनेमुळं आनंद झालेला आहे सर्वांना. जे आमच्या जुन्या म्हणजे महिलांनी जुन्या साड्या घालून दिवाळी साजरी केलेली आहे, तर यावेळेस लाडकी बहीण योजनेमुळं प्रत्येक महिलेनी नवीन साडी घालून दिवाळी साजरी केलेली आहे. त्याबद्दल आम्ही विखे पाटलाचे आणि युती सरकारचे आभार मानतो.
आपण बघताय की जसं त्यांनी प्रतिक्रिया दिली तसं प्रत्येकाच्या हातात विखे पाटील असतील, दादा असतील, त्याचबरोबर सर्वात महत्त्वाचं म्हणजे महानायक बिरसा मुंडा यांचा फोटो आदिवासी समाजाचे जे आहेत, पर त्याचबरोबर टंट्या भिलमामा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, खाजा नाईक हे सर्वच आदिवासी समाजासाठी ज्यांनी काम केलं आणि या समाजाच्या जे तरुण जे मुलं आहेत ते सर्वजण BJPसाठी आहेत, तर त्यांचा जल्लोष आपण बघणार आहोत.
आंबेडकरांचा, एकलव्य आदिवासी संघटनेचा.
सुजय दादा तुम आगे बढ़ो, विखे पाटील तुम आगे बढ़ो, राधाकृष्ण विखे पाटलांचा.
सर्व तरुणांना मी एक विनंती करतो, मतदान तुम्ही कुणालाही करा, पण 100% मतदान होणं गरजेचं आहे. धन्यवाद.